नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. जिल्हा प्रतिनिधी नजीर मिर्झा यांची रिपोर्ट. दिनांक 6 सितंबर 2025 रोजी देऊळघाट येथे जल्लोषात गणरायांना निरोप. मुस्लिम बांधवांकडून मिरवणुकीवर अनेक ठिकाणी पुष्पवृष्टी. बुलढाणा ग्रामीण पोलीस स्टेशनकडून चोख बंदोबस्त. बुलढाणा तालुक्यातील मुस्लिम बहुल असलेल्या मोजे देऊळघाट येथे दरवर्षी प्रमाणू यावर्षीसुद्धा मोठ्या आनंदाने गणरायांना निरोप देण्यात आला. गेल्या 10 दिवसांपासून पूजार्चा करीत उत्साहात गणरायांची मिरवणूक काढून त्यांना भावपूर्ण निरोप देण्यासाठी आदर्श निर्माण केला. अगदी शांततेत व उत्साहात मिरवणूक काढण्यात आली. यावेळी गणेश मंडळांना पोलीस प्रशासनाने केलेल्या गावातील हिंदू व मुस्लिम बांधवांनी मोठ्या संख्येने हजर राहून एक वेगळाच सूचनेप्रमाणे सदर मिरवणुकीत कुठलाही अनुचित प्रकार घडू नये वाची गणेश भक्तांनी काळजी घेतलेली दिसून येत होते. या मिरवणुकीत गावातील 8 8 गणेश मंडळ व काही बाल गणेश मंडळ यांनी सहभाग घेतला होता. यावेळी विविध गणेश मंडळांनी आकर्षक देखावे निर्माण केले. त्यामध्ये प्रामुख्याने संत सावतामाळी गणेश मंडळाने गणरायाची भव्य मूर्तीसह नागरिकांचे लक्ष वेधून घेणारा देखावा निर्माण केल्याने सदर देखावा पाहण्यासाठी ग्रामस्थांनी हिंदू मुस्लिम यांनी मोठी गर्दी केली होती. या दरम्यान बुलढाणा ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार गजानन कांबळे यांनी तेलोपुरा भागातील गणेश मंडळ व श्री विश्वकर्मा गणेश मंडळाचे गणरायाची भक्तिभावाने आरती केली. याप्रसंगी जिल्हा पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे व उपजिल्हा पोलीस अधीक्षक सुधीर पाटील यांचे मार्गदर्शनाखाली ठाणेदार श्री गजानन कांबळे यांनी प्रत्यक्ष मिरवणुकीत सहभागी होऊन कुठलाही अनुचित प्रकार घडू न देता वेळेच्या आत गणरायाचे विसर्जन पार पाडले. यादरम्यान माजी पंचायत समिती सभापती बबलू सेठ उर्फ अब्दुल रज्जाक, माजी उपसरपंच सांडू पाटील, माजी उपसरपंच बाळासाहेब देशमुख, तंटामुक्ती अध्यक्ष अब्दुल रऊफ, माजी ग्रामपंचायत सदस्य मोहम्मद इलियास हाजी सेव्यद, आवेन ग्रामपंचायत सदस्य गजानन देशमुख, माजी ग्रामपंचायत सदस्य कैलास बोरसे, देऊळघाट ग्रामसेवक, पोलीस पाटील, तलाठी, वीज वितरण कंपनीचे कर्मचारी, पोलीस कर्मचारी, API Sharad Mali, beat जमादार नारायण तायडे, सुधीर मगर, पो. हे. क. महादेव इंगळे, पोलीस कॉन्स्टेबल विष्णू गीते, राजू अढाव, पो. कौ. होमगार्ड कर्मचारी व प्राध्यापक कर्मचारी यांची प्रामुख्याने उपस्थिती होती.